शुभ सकाळ मंडळींनो. आज तसं खूपच लेट झाला आहे मला उठायला आणि कसं आहे, हल्ली ना मला आता रात्री झोप लवकर लागत नाही आणि आठवा महिना चालू आहे म्हणून मग असं नुसतं हालचाल चालू असते, कधी ही कुशी कधी ती कुशी, म्हणून मग झोप काही लागत नाही. आता त्यांचा टिफिन बनवायला घेते लवकर, पीठ वगैरे मळून ठेवलं आणि आज स्पेशल अंडा भुर्जी करायची होती, म्हटलं मग ती करायला घेतली. अंडा भुर्जी झाली, एक साईडला चपात्या करायला घेतल्या आणि ताई चपात्या भाजत होत्या म्हणून पटकन झालं. तेवढ्यात आई आल्या आमच्या. आई गिरनारला गेल्या होत्या परिक्रमा करायला आणि ही दुसरी वेळ आहे त्या तिथे गेलेल्या. म्हणतात आपल्या आयुष्यभरात तीन वेळा तरी गिरनार परिक्रमा करावी म्हणून. कसलं भारी ना, आईंची दुसरी वेळ ही झाली संपूर्णपण, खरंच ना. त्या आल्या मग काय छानपैकी त्यांना ओवाळून वगैरे छान स्वागत केलं आणि आम्ही हळदी कुंकू लावलं त्यांना आणि त्यांचा आशीर्वादही घेतला. देवाच्या दारात आल्या होत्या परिक्रमा करून आणि शेवटी देवपणही त्यांच्यात येतच, तर आपण त्यांचा आशीर्वाद घ्यावाच. नंतर मी माझं आवरून बाहेर जाणार होते, जरा एक काम होतं म्हणून. आणि म्हणलं बरेच दिवस झाले नारळ पाणी पिलं नव्हतं काही, सर्दीचा परत त्रास चालू झाला. हे देवा, झोप खूप आली, आता थोडं झोपते. आज अथर्वांचा बड्डे होता तर यांनी केक आणला आणि मस्तपैकी छान सेलिब्रेशन वगैरे केलं. सो चला आजचा डे असा झाला. Okay bye.